ओम शांती. 17 मार्च 2007ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे श्रेष्ठ वृत्तीने शक्तिशाली वायब्रेशन आणि वायुमंडल बनवण्याचा तीव्र पुरुषार्थ करा. दुवा द्या आणि दुवा घ्या. आज प्रेम आणि शक्तीचे सागर बाबा आपल्या स्नेह आणि सिकीलधे अति लाडक्या मुलांना भेटायला आले आहेत. बाबा म्हणतात, सगळ्याच मुलांचा उमंग खूप छान आहे, पण बापाला प्रत्यक्ष तेव्हाच करू शकाल जेव्हा की स्वतः बाप समान संपन्न संपूर्ण प्रत्यक्ष व्हाल. सगळ्यांचे श्रेष्ठ लक्ष आहे, समान बनायचे आहे. आता लक्ष आणि लक्षांमध्ये अंतर आहे. जेव्हा लक्ष आणि लक्षण सारखे होऊन जाईल तेव्हा लक्ष प्रॅक्टिकलमध्ये दिसेल. बापदादांना प्रत्येक मुलाबद्दल असे वाटते की वेळेप्रमाणे आता सगळ्यांनी तीव्र पुरुषार्थी बनायला पाहिजे. नंबरवार असले तरी तीव्र पुरुषार्थी नेहमी असायला पाहिजे, याचीच आवश्यकता आहे. वेळ जवळ येत आहे, प्रत्येकाला चेक करायचे आहे, मी सदा तीव्र पुरुषार्थी आहे का? कारण पुरुषार्थामध्ये पेपर खूप येतात आणि येणारच आहे, आणि पेपरमध्ये पास होणे हेही निश्चित आहे. तीव्र पुरुषार्थी पेपरमध्ये पास झालेलेच आहे, व्हायचेच आहे. वर्तमान वेळी एकाच वेळी मनसा वाचा आणि कर्मणा म्हणजे चलन आणि चेहऱ्याद्वारा सुद्धा सेवा करायची आहे. मनसाद्वारा अनुभव करून द्यायचा आहे, वाणीद्वारा ज्ञानाच्या खजान्याचा परिचय करून द्यायचा आहे आणि चलन आणि चेहऱ्याद्वारा संपूर्ण योगी जीवनचे प्रॅक्टिकल रूप अनुभव करवून द्यायचे आहे. तीनही सेवा एकाच वेळी करायची आहे. बाबांनी पाहिले सगळ्यात सहज सेवेचं साधन आहे वृत्तीद्वारा व्हायब्रेशन बनवणे.
व्हायब्रेशनद्वारा वायुमंडल बनवणे, कारण वृत्ती सगळ्यात तेज साधन आहे. जसे विज्ञानचा रॉकेट फास्ट जाते तसे रुहानी शुभ भावना, शुभकामनाची वृत्ती, दृष्टी आणि सृष्टीला बदलून टाकते. एकाच जागेवर बसून वृत्तीद्वारा सेवा करता येते. ऐकलेली गोष्ट तर विसरू शकतात, पण वायुमंडलचा जो अनुभव होतो तो विसरत नाही. जसे मधुबनमध्ये अनुभव करतात, ब्रह्मा बाबांची कर्मभूमी, योगभूमी, चरित्रभूमीचे वायुमंडल आहे. आतापर्यंत प्रत्येकजण अशा वायुमंडलचा अनुभव करतो, ते विसरत नाही. वायुमंडलचा अनुभव मनात छापून जातो. म्हणून आपल्या श्रेष्ठ रुहानी वृत्तीने, व्हायब्रेशनने वायुमंडल बनवायचे आहे. पण रुहानी वृत्ती शक्तिशाली जेव्हा बनेल जेव्हा की मनामध्ये कोणाच्याचसाठी नकारार्थी भावना नसेल, निगेटिव्ह वृत्ती नसेल. पहिले स्वतःला चेक करायचं आहे, आपलं मन स्वच्छ आहे का? समजणे वेगळं आहे, ज्ञानस्वरूप बनणे चांगले आहे. जिथे व्यर्थ संकल्प असतील ते विश्वकल्याणकारी बनता येणार नाही. बापदादांनी होमवर्क दिलं होतं, दुवा द्या आणि दुवा घ्या. कोणाच्याही संपर्कात आले की त्यांना दुवा देत चला. निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये परिवर्तन करायचे आहे. प्रकृतीपर्यंत पण व्हायब्रेशन जातात आणि व्हायब्रेशन बनते वृत्तीने, व्हायब्रेशनने वायुमंडल बनते. मधुबनमध्ये पण सगळे एकसारखे नाहीत, पण ब्रह्मा बाबा आणि जे महारथी मुलं आहेत त्यांच्या वृत्तीने, तीव्र पुरुषार्थाने वायुमंडल बनले आहे. कसेही वृत्तीवाले असो, कितीही कमी कमजोरी असो, पण दादींनी कधी मनावर घेतले नाही, सगळ्यांना उमंग दिला.
जगदंबा माने वायुमंडल बनवले. प्रत्येकाच्या विशेषतेला जाणून ती विशेषता आपल्यामध्ये आणायला पाहिजे. बाबांचे वरदान आहे. जरी एखाद्यामध्ये 99 चुका असतील तरी एक विशेषता नक्कीच आहे, त्या विशेषतेमुळे त्याने माझा बाबा म्हटले. परवश आहे पण बाबांशी अतिप्रेम आहे. म्हणून बाबा म्हणतात श्रेष्ठ वृत्तीचे वायुमंडल आवश्यक आहे. यासाठी एक शब्द मनामध्ये पक्का करायचा आहे. दुवा द्यायचा आहे आणि दुवा घ्यायचा आहे. काही काही मुलं खूप गंभीर बनतात. गंभीर बनणे चांगले आहे, पण आतून गंभीरता पाहिजे आणि चेहरा हसणारा पाहिजे. हसणारा चेहरा सगळ्यांना आवडतो. गंभीर चेहऱ्यावाल्यांना सगळे भीतात, दूर पडतात, सहयोगी बनत नाही. ब्रह्माबाबांचा हसरा चेहरा, जगदंबा माचा हसरा चेहरा आणि दादीचा हसरा चेहरा सगळ्यांना आठवतो. लक्ष श्रेष्ठ ठेवले आहे तर लक्षण येणारच आहे. ओम शांती.